सोलापुरातील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या स्थलांतरास सिटूनं विरोध दर्शवला असून याबाबतचं निवेदन संबंधितांना देण्यात आलं.
सोलापूरचं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय सध्या मरियाई चौक, दमाणीनगर, कामगार कल्याण मंडळ कार्यालय इथं स्थित आहे. वास्तविक हे कार्यालय कामगार वसाहतीपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे. इथं कार्यालयीन कामकाजासाठी जाणं कामगारांना जिकिरीचं आणि खर्चिक आहे. सरकारच्या वेगवेगळ्या कल्याणकारी योजना, नोंदणी तसंच कामगार कायद्याची अंमलबजावणी, कामगारांच्या तक्रारी, औद्योगिक कलह अशा वेगवेगळ्या कामगारांशी निगडीत कामांसाठी कार्यालयाला जाणं क्रमप्राप्त असतं. परंतु संघटित, असंघटित कामगार, घरेलू कामगार, बांधकाम कामगार, यंत्रमाग कामगार, विडी कामगार, रेडीमेड आणि शिलाई कामगार यातील बहुतांश कामगार हे अशिक्षित, अर्धशिक्षित असल्यामुळं त्यांना कार्यालयाशी संपर्क साधणं अवघड असतं. अशातच हे कार्यालय शहरापासून जवळपास पंधरा किलोमीटर अंतरावर करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामार्फत मिळालेली आहे. त्यामुळं कामगारांना आणि वेगवेगळ्या कामगार संघटनांना कार्यालयीन कामकाजासाठी गैरसोयीचं हे कार्यालय ठरणार आहे. याची नोंद घेऊन स्थलांतर रोखलं पाहिजे. यासंबंधी राज्य कामगार आयुक्तांना निवेदन सादर केलं असून योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल, अशी भूमिका माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केली. यासंबंधीचं निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांना सीटूच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम, अमित मंचले यांची उपस्थिती होती.